नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूर किसी के कहने पर रोका नहीं गया, माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शाह यांचे सूचक वक्तव्य.
किसी के कहने पर समाधान नहीं हुआ. पाकिस्तान घुटनों के बल हमारे डीजीएमओ को फोन किया कि भाई बंद करो. पहले से हमारा मकसद युद्ध का नहीं था, ना पाकिस्तान के अवाम को हम नुकसान करना चाहते थे. मोदी जी ने तुरंत कहा कि अगर पाकिस्तान रोकता है तो रोक लीजिए, और इसको भी राहुल गांधी आगे बढ़ा रहे हैं.
माननीय केंद्रीय मंत्री तथा भाजप राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji यांनी लोकसभेत काय भाषण केले ते ऐकूया.
इन आतंकियों को हमारी उस समय की सरकार ने इसको मुंबई में हमलों को आरएसएस के साथ साजिश बताया और भगवा आतंकवाद के पीछे पड़े. देश याद रखेगा क्या क्या नहीं किया है. और आज वो पहलगाम पर हमसे चर्चा मांग रहे हैं. हम चर्चा करने के लिए तैयार हैं, हम पूरी तरीके से आए हैं. हमारे पूर्व रक्षा मंत्री, उनका स्टेटमेंट पढ़ता हूं हाउस के अंदर. India has a policy for many years that the best defense is not to develop the borders. An undeveloped border is a safer than the developed border. So for many years, there was no construction of roads, airfields, nothing in the border areas. इसको मैं अमावस्या ना कहूं तो और क्या कहूं?
ऑपरेशन सिंदूरबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत काय माहिती दिली ते ऐकूया.
कल प्रधानमंत्री जी ने सिलसिलेवार ऑपरेशन सिंदूर के बारे में सारा सच हमारे सामने रखा. उससे पहले रक्षा मंत्री जी ने और विदेश मंत्री जी ने भी विदेश नीति के बारे में सारा सच हमारे सामने रखा. एक प्रकार से कांग्रेस पूरे तरीके से एक्सपोज हो गई.
काँग्रेस पक्षाचे प्राधान्य देशाची सुरक्षा नाही तर राजकारण करणे आणि त्यांची वोट बँकला खुश करणे हे आहे. माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी केले भाष्य.
कठिन परिस्थिति में इनका पीछा कर कर मारा है और आप मुहूर्त पूछ रहे हो क्योंकि क्यों नहीं माना है आज? क्योंकि आज राहुल गांधी का भाषण था. इस तरह से नहीं चलता है मान्यवर. पूरे देश की जनता कांग्रेस पार्टी को देख रही है. इनकी प्रायोरिटी देश की सुरक्षा नहीं है, राजनीति है. उनकी प्रायोरिटी आतंकवाद को समाप्त करना नहीं है, अपनी वोट बैंक है. उनकी प्रायोरिटी हमारी सीमा की सुरक्षा नहीं है, उनका सेक्युलर और एपीसमेंट का पॉलिटिक्स है मान्यवर।
महाराष्ट्र शासनाचे शिक्षण क्षेत्राला नवीन दिशा देणारे सामंजस्य करार केले आहेत. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती.
दोन अत्यंत महत्त्वाचे MOU आपण या ठिकाणी साईन केले आहेत. पहिला MOU जो आपण खान अकॅडमीसोबत केलेला आहे, विशेषतः मॅथ आणि सायन्स या दोन विषयांमध्ये आपल्या मुलांमध्ये रुची वाढवणं, त्यांना त्याच्यामध्ये ट्रेनिंग देणं आणि त्यातनं एक जे आपलं स्वप्न होतं की या क्षेत्रात चांगले आपले विद्यार्थी तयार व्हावेत, तर त्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा असा हा MOU आपण केलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे की याला डॉक्टर जयंत नारळीकर यांचं नाव आपण दिलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या निमित्ताने अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या मुलांना हे शिक्षण मिळू शकेल, हे चांगलं करिक्युलम तयार होऊ शकेल आणि विशेषतः मराठी आणि इंग्रजी दोन्ही याच्यात आपण ते करत असल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा एक विशेष फायदा निश्चितपणे होईल. आर्ट ऑफ लिव्हिंगसोबत या ठिकाणी Shri Shri rural development programme trust यांच्या माध्यमातून 150 शाळांमध्ये आपण अतिशय चांगल्या व्यवस्था त्या ठिकाणी उभ्या करतो आहोत आणि त्यांच्या मदतीनं ॲस्पिरेशनल स्कूल्स हे आपण निर्माण करतो आहोत.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. भारताचं वाढतं सामर्थ्य अंतराळात, इस्रोचं नाव आता साऱ्या विश्वात. इस्रोकडून निसार सॅटेलाइट यशस्वीरित्या प्रक्षेपित. त्यामुळे जंगल परिसंस्था निरीक्षण, हिमवरण आणि समुद्री बर्फ, शेती व पाणी पुरवठ्याचा डेटा, संपूर्ण ज्वालामुखी निरीक्षण या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होणार. रामचरितमानस या महाकाव्याचे रचयिते गोस्वामी तुलसीदास महाराज यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. भारत मातेचे वीरपुत्र शहीद उधम सिंग या अमर क्रांतिकारकाला आपली बातमीच्या माध्यमातून बलिदान दिनी विनम्र अभिवादन. आधुनिक मुंबईचे शिल्पकार, थोर समाजसुधारक जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.